लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे शनिवारी म्हणजेच आज 22 जून रोजी नाशिक शहरात सकाळी आगमन होत आहे. मुक्कामी असलेली पालखी उद्या रविवारी प्रस्थान करणार असल्यानं वाहतूक मार्गात अनेक बदल करण्यात आलेले आहे. तर कुठल्या मार्गावर प्रवेश बंद असणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. पंचायत समिती कार्यालय ते मोडक सिग्नलकडे जाणारा मार्ग, मोडक सिग्नल ते अशोक स्तंभाकडे एकेरी मार्गावर प्रवेश बंद असेल. अशोक स्तंभ ते रविवार कारंजा, रविवार कारंजा ते धुमाळ पॉइंट, गाडगे महाराज पुतळा, Badshahi corner, Mahatma Phule market, Kazipura police चौकीकडे जाणाऱ्या येणाऱ्या मार्गावरील सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी असणार आहे. गणेशवाडी ते अमरधाम रोड द्वारकाकडे येणाऱ्या जाणाऱ्या मार्गावर प्रवेश बंद असेल. द्वारका ते नाशिक रोडकडे जाणाऱ्या एकेरी मार्गावर प्रवेश बंद राहणार आहे. दत्त मंदिर सिग्नल येथून बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गावर वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी पर्यायी मार्ग पुढीलप्रमाणे असतील. मोडक सिग्नल ते पंचायत समिती एकेरी मार्गावरून दुहेरी वाहतूक सुरू राहील. रविवार कारंजा ते धुमाळ पॉईंट गाडगे महाराज पुतळा जाणारी वाहतूक रविवार कारंजा टिळक पथ सिग्नल मार्गे इतरत्र जातील. तर बादशाही कॉर्नर ते महात्मा फुले मार्केटकडे जाणारी वाहतूक गाडगे महाराज पुतळा शालिमार खडकाळी सिग्नल मार्गे इतरत्र जाईल. महात्मा फुले मार्केट ते काझीपुरा पोलीस चौकी वाहतूक दूध बाजार खडकाळी सिग्नल सारडा सर्कल मार्गे इतरत्र जाईल. नाशिक रोड ते द्वारका सर्कल या एकेरी मार्गावर दुहेरी वाहतूक सुरू राहील. द्वारका सर्कलकडून जेल रोडकडे जाणारी वाहतूक द्वारका टाकळी रोड इंदिरा गांधी चौक येथून जेल रोड मार्गे इतरत्र जाईल. पालखी उपनगर सिग्नल पास झाल्यानंतर वाहतूक उपनगर सिग्नल येथून डाव्या बाजूकडे वळून आम्रपाली नगर मार्गे जेल रोडकडे जाईल. पुणे नाशिक मार्गावरील सर्व जड अवजड वाहने ST bus Datta Mandir चौक येथूनच वीर सावरकर पुलावरून सिन्नर फाट्याकडे जातील. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.